नमस्कार, Cuisine Flavour माझ्या मराठी चॅनलवरती तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे जुन्नरची स्पेशल मासवडी आणि त्याच्याचबरोबर झणझणीत असा रस्सा. अतिशय अवघड वाटणारी मासवडीची ही रेसिपी मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्णपणे पहा. सर्वात पहिले आपण मासवडीसाठी लागणारे सारण तयार करून घेऊया. त्यासाठी लागणारा मसाला मी येथे भाजून घेत आहे. येथे मी थोडेसे खडे मसाले घेतले आहे. त्यामध्ये धने, जिरे, लवंग, मिरे व अर्धा इंच लालचिनीचा तुकडा घेतला आहे. तो कढईमध्ये मी थोडासा भाजूनही घेतला. त्यानंतर दोन चमचे तीळ व अर्धा चमचा खसखस येथे घेतलेली आहे. ती थोडीशी लालसर रंगावर मी भाजून घेत आहे. तीन ते चार मिनिटांसाठी बारीक गॅसवर हे तीळ मी व्यवस्थित भाजून घेतले. त्यानंतर ते एका डिशमध्ये काढून घेतले. याच कढईमध्ये एक च एक वाटी किसलेले खोबरे मी येथे घेत आहे. ते व्यवस्थित लालसर रंगावर भाजून घ्यायचे आहे. खोबरं लालसर रंगावर खरपूस असं भाजून घेतल्यानंतर तेही आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर याच कढईमध्ये अर्धा चमचा तेल मी घालून घेतले. एक मीडियम साईजचा कांदा पातळ चिरून घेतला आहे, तोही आपल्याला लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. पाच ते सहा मिनिटांसाठी बारीक गॅसवर हा कांदा व्यवस्थित लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर हा कांदा बाजूला काढून व्यवस्थित थंड करून घ्यायचा आहे. भाजून घेतलेला सर्व मसाला आपल्याला व्यवस्थित थंड करून घ्यायचा आहे. सगळ्यात आधी मिक्सरमध्ये आपण भाजून घेतलेला कच्चा मसाला थोडासा जाडसर असा दळून घ्यायचा आहे. त्यानंतर भाजून घेतलेले तीळ व खोबरे यामध्ये टाकून बारीक असे दळून घ्यायचे आहे. दळून घेतलेले तिळाचे व खोबऱ्याचे मिश्रण आता एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहे. आता भाजलेला कांदाही मिक्सरमध्ये आपल्याला दळून घ्यायचा आहे. त्यामध्ये आप थोडेसे सुके मसाले मी येथे घालून घेतले आहे. त्यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा काळा मसाला, कोथिंबीर व चवीपुरतं मीठ घालून कांदा पाणी न घालता आपल्याला बारीक असा दळून घ्यायचा आहे. बारीक केलेले कांद्याचे मिश्रण आपल्याला तीळ व खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये घालून व्यवस्थित दोन्ही मिश्रण एकत्र करून घ्यायचे आहे. हे आपले मासवडीचे सारण तयार झाले आहे. मासवडीचं सारण तर आता तयार आहे. मासवडीसाठी लागणारं पिठलं आपण तयार करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा तेल मी येथे घालून घेतले आहे. त्यामध्ये एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी व्यवस्थित तडतडून घेतली. त्यानंतर दोन चमचे लसूण व हिरवी मिरची पेस्टही मी येथे व्यवस्थित परतून घेतली आहे. लसूण मिरचीचा ठेचा येथे छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हिंग व हळद घालून पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं आहे. मिरची लसूण छान परतल्यानंतर यामध्ये दोन वाटी पाणी मी घालून घेतले. त्यानंतर चवीपुरतं मीठ व कोथिंबीर घालून या पाण्याला आपल्याला छान उकळी आणायची आहे.
मी येथे फोडणीसाठी दोन वाटी पा पाणी वापरले आहे. त्या दो त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये दीड वाटी बेसन पीठ आपल्याला येथे घ्यायचे आहे. हे बेसन पीठ हळूहळू उकळीमध्ये टाकायचे आहे व दुसऱ्या हाताने पटापट हे बेसन पीठ हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून पिठाच्या कुठेही गुठळ्या होऊ नये. रवीच्या साहाय्याने व्यवस्थित पिठाच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. त्यानंतर झाकण ठेवून पाच ते सात मिनिटं वाफेवर हे पिठलं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनिटांनंतर पिठलं आपलं मस्त शिजलं आहे. आता झाकण ठेवून गॅस बंद करून टाकायचं आहे. पोलपाटावर एक सुती कापड घ्यायचं आहे, त्यावर पाणी शिंपडून व्यवस्थित ओलं करून घ्यायचं आहे. त्यानंतर तयार केलेले पिठले आपल्याला गरम असतानाच यावर थापून घ्यायचे आहे. सर्व पिठलं आपल्याला पा कापडावर काढून घ्यायचं व ओल्या हाताच्या साहाय्याने आपल्याला हे थापून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या हाताला चटके बसणार नाही. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडासा हात गार पाण्यात बुडवून नंतरच हे पिठलं आपल्याला हळूहळू थापून घ्यायचं आहे. मध्यम जाडसर अशी ही वडी आपल्याला थापून घ्यायची आहे. तयार केलेले सारण आपल्याला यावर मधोमध असे भरून घ्यायचे आहे. एका बाजूने कपडा उचलून घ्यायचा आहे. त्यानंतर ती बाजू दुसऱ्या बाजूवर व्यवस्थित दुमटून घ्यायची आहे व दोन्ही हाताच्या प्रेशरने ह्या वडीला दाबून दाबून माशाचा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला व्यवस्थित प्रेशर देऊन ही वडी माशाच्या आकाराची आपल्याला तयार करायची आहे.
त्यानंतर कपडा काढून आपल्याला ही वडी व्यवस्थित अशी ताटलीत ठेवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी वडी आपली तयार झाली आहे. आता ही वडी व्यवस्थित थंड झाल्यानंतर आपण त्याची काप करून घेऊया. त्या त्यानंतर झन रस्सा बनवण्यासाठी आता या ठिकाणी मी मसाला भाजून घेत आहे. यामध्ये पॅनमध्ये मी थोडेसे तेल घालून दोन कांदे पातळ चिरून लालसर रंगावर याला भाजून घ्यायचं आहे. कांद्याबरोबरच लसूणही मी येथे भाजून घेत आहे, त्यामुळे म मसाल्याची चव खूप छान येते. आता कांदा लालसर रंगावर भाजला गेला आहे. त्यानंतर तो मी काढून घेतला. त्यामध्येच एक वाटी खोबरे किसलेले खोबरे मी भाजून घेत आहे. खोबरे व्यवस्थित लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे. व दो कांदा व खोबरं थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक दळून घ्यायचं आहे. भाजलेल्या मसाल्यामध्येच मी येथे दोन चमचे काळा मसाला व एक ला चमचा लाल मिरची पावडर घालून घेतली व हे सर्व मिक्सरला बा थोडेसे पाणी घालून व्यवस्थित बारीक असे दळून घेतले आहे. रस्सा तयार करण्यासाठी कढईमध्ये मी मोठे दोन चमचे तेल घालून घेतले. त्यामध्ये एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी घालून घेतली, ते व्यवस्थित तडतडून घेतले आहे. त्यानंतर बा मिक्सरमध्ये बारीक केलेले कांदा व खोबऱ्याचं मिश्रण मी यामध्ये व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घेतले आहे. परतलेल्या मसाल्यामध्ये दोन चमचे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद व एक चमचा काळा मसाला घालून हा मसाला पुन्हा एकदा छान परतून घेतला आहे. आता येथे गरजेनुसार आपल्याला पाणी घालून घ्यायचे आहे. पाणी शक्यतो जास्तच असावे, जेणेकरून आपली आमटी थोडीशी पातळच असावी. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर घालून आमटीला छान उकळी काढून घ्यावी. मस्त आमटी आपली उकळली आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त झणझणीत असा रस्सा आपला तयार झालेला आहे. तर्री खूप छान आलेली आहे. त्यानंतर आपली मासवडी आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण कापून घेऊ शक कापून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती मस्त मसाला भरलेली ही मासवडी आपली तयार झाली आहे. अतिशय अवघड व कटकट वाटणारी ही मासवडीची रेसिपी मी खूप साध्या व सोप्या पद्धतीने तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करून पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या दुसऱ्याही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.